मस्त असे रव्याचे लाडू तुमचे तयार आहेत. प्रमाण किती प्रमाण घेतलं आहे आणि कसं घेतलं आहे, कसं भाजलं आहे हे सगळं अगदी सविस्तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर अगदी खुसखुशीत झालेले आहेत. तूप अगदी कमी वापरलं आहे, साखर पण कमी वापरली आहे आणि छान लाडू वळले गेलेत. बऱ्याच लोकांना वाटतं तूप आणि साखर कमी वापरली तर लाडू वळले जाणार नाही. वेलची पूड, बारीक रवा, तूप आणि साखर या व्यतिरिक्त या लाडूमध्ये काहीच घातलेलं नाही आहे. तर चला रेसिपी पाहूया. नमस्कार मैत्रिणींनो, आपण इथे दिवाळीसाठी रव्याचे लाडू बनवणार आहे आणि त्यासाठी माप घ्यायचं आहे चार वाटी. इथे आपण चाळलेला छान, मी याच कढईमध्ये बघा आधी रवा चाळून घेतला. तर चार वाटी बारीक रवा घ्यायचा आहे आणि रवा अगदी बारीकवाला घ्यायचा आहे, अगदी बारीकवाला असा चार वाटी रवा घेऊया. दोन. नमस्कार मैत्रिणींनो, आपण इथे रव्याचे लाडू बनवतोय आणि या प्रमाणामध्ये तीन वाटी बारीक रवा घेतलेला आहे. बारीक म्हणजे अगदी बारीकवाला, तर त्यानेच तुमचे लाडू छान बनणार आहेत. जाड रव्याचे लाडू थोडेसे असे खूप दाणेदार बनतात आणि हे छान साखरेबरोबर एकजीव होतात आणि मस्त असे चवीला लागतात. आता हा तीन वाटीचा रवा घेतलेला आहे आपण, तर भाजून घेऊ आणि रवा चाळून घ्या. गॅस चालू करूया. मीडियम आचवर सतत हलवत असं तुम्हाला छान रवा ब्राऊन कलर येस तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर अजिबात लागू द्यायचा नाही, आधी भाजून घ्यायचा आहे आणि मग तूप घालायचं आहे. तोपर्यंत आपण साखरेचं प्रमाण घेऊ, साखर बारीक करून घेऊ किंवा तुम्ही रेडीमेडची बारीक केलेली साखर पण वापरू शकता. तीन वाटी रव्यासाठी दीड वाटी साखर बारीक दळून घेऊया. आधी एक वाटी घेतली, मग अर्धी वाटी. छान अशी बारीक वाटून घ्यायची साखर. ही बघा जाडी साखर आहे, तुम्हाला हवी ती साखर तुम्ही घेऊ शकता. इथे मंद आचेवर खाली लागून न देता छान असा बारीक रवा आपण भाजून घेतोय. तर आधी तूप घालण्याची घाई करायची नाहीये, मी तुम्हाला तुपाचं प्रमाण पण सांगते. आणि अगदी छान असा भाजत आला रवा की मग तूप घालायचं. रव्याचा छान सुगंध सुटला आहे आता, मस्तपैकी रवा भाजला जातोय, त्यामुळे छान असा सुगंध सुटलाय. मस्त अजून थोडा वेळ पाच मिनिटं रवा भाजून घेऊया. हे बघा, आणि छान असा रवा दिसायला लागला आता. तोपर्यंत इथे आपण जी ही वाटी घेतली होती त्याच्या अर्ध्या वाटीच्या प्रमाणात आपण म्हणजे या वाटीची अर्धी वाटी तूप आपण इथे घेणार आहे. तर हे त्याचं प्रमाण आहे. तर आता आपण तेवढं तूप घेऊ, कारण रवा भाजत आलाय, त्यामुळे आता आपल्याला हळूहळू ह्याच्यात तूप घालावं लागेल. रवा भाजायच्या आधीच तूप घालू नका, नाहीतर मग लवकर रवा करपून जातो किंवा लाल पडतो. इथे आपण वाटीमध्ये तूप काढून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण ही एक वाटी तूप घेणार आहे. हे घरचं म्हशीचं तूप आहे, तुम्हाला जे हवं ते तुम्ही घेऊ शकता. रवा छान भाजला जातोय, सुगंध सुटलाय. आता हळूहळू आपण याच्यात तूप घालायला सुरुवात करायची. हे बघा, छान असा कलर यायला लागलेला आहे. तर हळूहळू आपण याच्यात तूप घालूया. तर छोट्या चमच्याने मस्तपैकी घालायला सुरुवात करायची. एकदम सगळं तूप घालायचं नाहीये, मी आधी थोडंसं बाजूला ठेवणार आहे. आणि कुठलाही पदार्थ करताना असं थोडंफार सांडतं वगैरेच, तर छान असं थोडं थोडं मिक्स करत जाऊ आणि मग पूर्ण घालू, कारण खूप तूप एकदम घातल्यावर अंदाज येत नाही. पण हे नेहमीचं माझं प्रमाण आहे. तुम्हाला कमी तुपाचे करायचे असतील, आता हे जर तूप सगळीकडे पसरलं, एकजीव झालं, तर आपण एवढ्यावरच हे भागवू शकतो. तर हे बघा, इथे छान असं तूप लागतंय सगळीकडून आणि मस्तपैकी रवा बघा छान असा रंग दाखवतो आपल्याला. मस्त रंग आलेला आहे आपल्या रव्याला. आणि अजून थोडंसं तूप आपण इथे घालणार आहे, कारण त्याची आवश्यकता पडणारच आहे. कमी तुपात तुम्ही बनवूच शकत नाही हे पदार्थ, किती काही म्हटलं तरी. आणि प्रमाण लक्षात ठेवा, प्रमाण सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे बघा, आता छान असं अजून पाच मिनटं छान असं मंद आचेवरच आपण रवा भाजून घेऊया. आता तूप एकजीव होईल, त्यानंतर पण छान असा सुगंध सुटेल.
आणि तुमच्या लक्षात येईल रवा भाजला गेलाय म्हणून. रवा बघा छान भाजला गेलाय आणि अजिबात हात बाजूला करायचा नाहीये, नाहीतर रवा खाली लागू शकतो. आणि आता आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे तो आपण यावेळेस घालणार आहे. आता छान रवा भाजला गेलाय, त्यावेळेस आपण इथे हा इन्ग्रेडियंट घालणार आहे, तो म्हणजे मिल्क पावडर. पाव वाटीच्या प्रमाणात मिल्क पावडर घेतली आहे आणि ती आपण इथे आता घालणार आहे आणि छान असं त्याच्याबरोबर भाजून घेणार आहे. तुम्ही नेहमीच्या शिऱ्यामध्ये पण जर मिल्क पावडर घातली तर तुमचा शिरा खूप टेस्टी बनेल. आणि आता आपण गॅस बंद करून टाकलाय. मस्तपैकी आता छान असं हे बघा इथे आपण आता हे परतत राहणार आहे. हात बंद ठेवायचा नाही अजिबात, कारण हे खाली लागू शकतं. त्यामुळे आपण इथे अजून पाच मिनटं तरी असंच भाजत राहणार आहे. पाच मिनटं असंच हलवत राहा आणि पाच मिनटानंतर हवं तर या कढईमधून काढून एखाद्या दुसऱ्या घमेल्यात किंवा पातेल्यात हे मिश्रण घ्या, जेणेकरून लागणार नाही. कारण हे बघा थोडं थांबवलं ना तर अशा प्रकारे लागायला लागेल ते, तर ते लागलं नाही पाहिजे, हे लक्षात असू द्या. आणि मस्तपैकी पाच मिनटं आपण हे भाजत राहू. आणि इथे बघा तूप अजून आपलं शिल्लक आहे, जर गरज पडली तर आपण घेऊ, नाहीतर गरज पडणार नाही. बारीक रवा घेतला तर अगदी झिरो नंबरचा तर गरज पडत नाही. आणि तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला मिक्सरला दळून घ्या छानपैकी. आणि असंच पाच मिनटं आता मस्तपैकी भाजत राहू रव्याला अजून, कारण दुधाची पावडर पण छान त्याच्यात शिजेल आणि अगदी टेस्टी लाडू बनतील तुमचे, अगदी मिठाईवाल्याकडे मिळतात तसे. भाजलेला रवा आपण इथे एक वेगळ्या घमेल्यामध्ये काढून घेतोय आणि छान असा काढून घ्यायचा आहे, जेणेकरून कढईमध्ये तुम्हाला खूप हलवत राहावं लागणार नाही, कारण कढईमध्ये लागण्याची भीती असते. तर इथे आपण हे मिश्रण आता काढून घेऊया, ज्यात फक्त रवा, तूप आणि मिल्क पावडर आहे. मैत्रिणींनो, आपलं रवा, मिल्क पावडर, तूप हे भाजलेलं मिश्रण तयार आहे. तर आता इथे आपण यासाठी जी दीड वाटी साखर दळून घेतलेली आहे ती याच्यात घालणार आहे. गरम असतानाच घालून झाकून ठेवायचं आहे. तर बघा ही दीड वाटी साखर आपण दळून घेतली होती. दळल्यानंतर ती जवळजवळ दोन वाटी झालेली आहे. तर तुम्ही पावडरचं प्रमाण घेतलं तर दोन वाटीचं घ्या.
तुम्हाला सांगते, ह्या तीन वाटीने रवा घेतलेला आहे आपण, या दीड वाटीने साखर घेतलेली आहे, या अर्ध्या वाटीने तूप घेतलं होतं, त्यातलं अर्धच तूप आपल्याला वापरावं लागलेलं आहे आणि याच्याच पाव वाटीने आपण मिल्क पावडर घेतलेली. आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे, हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे. याच्यात अजून वेलची पूड घालायची आपल्याला. आता वेलची पूड, दाणे काय घालायचं असेल ना तुम्हाला ते सगळं घालून घ्यायचं. आणि माझ्याकडची वेलची पूड थोडी जाडसर आहे, तुम्ही ह्याच्यापेक्षा बारीक पण करू शकता. तर छान वेलची पूड घालते. वेलची पूड घातल्याने लाडू पचायला पण हलके होतात. तर छान वेलची पूड घालून सर्व मिश्रण एकजीव करायचंय व्यवस्थित आणि झाकून एक तासासाठी ठेवून द्यायचंय. मस्त वाफ बसली पाहिजे ह्याला. तर छान असं एकजीव करा, जेणेकरून त्याला वाफ अशी साखरेची हे बसेल आणि मस्त असं त्याच्या गरमीमध्ये ते रवा शिजला जाईल. मेन उद्देश याचं हेच आहे की रवा छान शिजला गेला पाहिजे आणि तो पचायला हलका होईल. या प्रक्रियेनंतर तुमचा रवा पचायला हलका होईल हे लक्षात ठेवा. मस्तपैकी बघा इथे सगळं एकजीव केलं आपण. आता झाकण मारून ठेवू. अर्ध्या तासासाठी छान रवा गरम गरम भांड्यात झाकून ठेवूया. मैत्रिणींनो, इथे रवा बघा छान असा थंड झालाय, म्हणजे कोमट आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेऊया दोन गरके. तर छान असं म्हणजे सगळीकडून साखर लागेल आणि लाडू छान वळले जातील. छान अशा प्रकारे बारीक झालं पाहिजे, जेणेकरून मस्तपैकी तुम्ही लाडू वळू शकाल. दळलेलं मिश्रण ह्यात काढून घेऊया आणि बघूया की लाडूची मूठ बांधली जाते का. लाडू बांधला गेला पाहिजे, तर होपसो बांधला जाईल.
नाहीतर मग थोडंसं तूप घालावं लागेल गरम करून, लाडू जर वळला गेला नाही तर. सगळं मिश्रण आपण मिक्सरला फिरवून घेतलंय. आता पुन्हा एकजीव करून घेऊया आणि लाडू वळून घेऊ. हवं तर थोडंसं गरम तूप घालू जर लाडू वळले नाही गेले तर, कारण तूप अगदी कमी घेतलंय आपण याच्यात. तर अशा प्रकारचा लाडू वळला गेलेला, पण तरीसुद्धा पुन्हा एकदा ह्याला पण मोडूया आणि छान सगळं मिश्रण आता एकजीव करू आणि लाडू वळूया. बघू कसा वळला जातोय आणि मग तसेच सगळे वळून घेऊ. मगाशी मी काय केलेलं, एक प्रमाण घेतलेलं असं, हां असं, आणि ह्या प्रमाणात लाडू वळला होता, म्हणजे छान एकसारखा लाडू होतो, एका आकाराचे होतात तुम्ही जर प्रमाण घेतलं तर. पण ह्याचे खूपच छोटे होत आहेत, तर रव्याचे लाडू थोडेसे मोठे घ्यावे, चांगले बनतील, जसं आपण आधी घेतलं होतं. आणि जर नाही झाले तर मग मी थोडंसं इथे तूप घेणार आहे, पण होत आहेत त्यामुळे हे बघा असे लाडू आता सगळेच्या सगळे बांधून घेऊ आपण.